Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
चंद्रपुरात मतदान पार पडतंय, जसं इथलं टेम्परेचर वाढतंय तसं राजकीय रंगत सुद्धा सगळी वाढत चालली आहे. hansraj ahir आपल्या सोबत आहेत. याआधी जवळपास चार वेळा तुम्ही इथून खासदार झालेला होता, केंद्रीय मंत्री राहिलेला आहात केंद्रामध्ये, आता ओबीसी सेलचे तुम्ही चेअरमन आहात. सगळ्यात महत्त्वाचं होतं की निवडणुकीच्या तयारीला सगळी सुरुवात झालेली होती, तुम्हाला तिकीट मिळणार हे अंतिम टप्प्यात होतं आणि त्यानंतर आता चंद्रपूरचं राजकारण एका वेगळ्या टप्प्यावरती आलंय. नक्की कसं या सगळ्याकडे बघायचं आणि डिकोड कशा काढायच्या घडामोडी?
नाही, घडामोडी तर सगळ्या घडलेल्या आहेत. आजपर्यंत मतदान झाले होत आहे. आता या क्षणापर्यंत निवडणूक प्रक्रियेमध्ये सगळ्या पक्षांनी भाग घेतल्यामुळं आता सगळी मंडळी आपापल्या उमेदवारांना विजयी करण्याकरता नक्की लागलेली असेल. तर मी एक स्वतः पहिले पूर्वी उमेदवारही होतो, जिंकलो चार वेळा. पण आजच्या घडीला मी राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना मला बंधन आहेत की मी आता नॅशनल बॅकवर्ड कमिशनचा चेअरपर्सन असल्यामुळं मला राजकीय बोलणं फार कठीण आहे. पण या जिल्ह्यामध्ये, या लोकसभेत मी अनेकदा लोकसभा जिंकल्यामुळं आपण आला आहात, मी आपलं स्वागत करतो. परंतु या ठिकाणी शांततेने निवडणुका पार पडत आहेत आणि या मतदारसंघामध्ये पूर्वीपासून भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व नक्कीच होतं, एवढं सांगतो.
मुद्दा पुन्हा हा उपस्थित होतो या सगळ्यामध्ये, म्हणजे तिकडे इकडे sudhir mungantiwar यांच्यावेळी ज्यावेळी उमेदवारी जाहीर होणार त्यावेळी त्यांची त्यांनी स्वतःच म्हटलं होतं की ते स्वतः काय फारसे त्यामध्ये त्यांना रस नव्हता, त्यांना राज्याच्या राजकारणात रस आहे, दिल्लीत जाण्यामध्ये फार त्यांना इंटरेस्ट नाही असं दिसत होतं. असं असताना सुद्धा आणि दुसरीकडे तुम्ही चार वेळा इथे निवडून आलेले असताना सुद्धा अशा वेळी भाजपच्या पक्ष नेतृत्वाने त्यांच्यावर विश्वास दाखवणं आणि तुमचं इथून तिकीट कट होणं हे कसं बघायचं नक्की?
काय तिकीट कट होणं शब्द त्याला लागू होतो की जो सिटिंग खासदार आहे, आमदार आहे, तो लागू होत नाही मला. परंतु पक्षाने उमेदवारी दिलेली नाही आहे हे खरं आहे, पक्षाने उमेदवारी त्यांना दिलेली आहे हे खरं आहे. या पलीकडचं उत्तर प्रदेश देऊ शकतो, परंतु पक्षाची निवड ही योग्यच असते, कारण यापूर्वी पक्षाने मला उमेदवारी दिलेली होती भाजपनी, तेव्हा ती पण निवड योग्य म्हणून मी उभा राहिलो. ही निवड चुकीची आहे मला म्हणणार नाही, पक्षाने निवड केलेली आहे, त्यामध्ये कार्यकर्ते काम करतात, जनतेचं आता समर्थन आहे, त्याप्रमाणे मतं मिळतील.
म्हणजे ओबीसी सेलवरती तुम्ही आत्ता आहात, तुम्ही त्या सगळ्या गोष्टी हँडल करताय. महत्वाचं आहे की दोन हजार चौदा नंतर ही गोष्ट खूप म्हणजे आपण म्हणू प्राकर्षाने दिसून आली की ओबीसी मतदार मोठ्या प्रमाणात भाजपच्या पाठीशी उभा राहिला. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा बऱ्यापैकी भाजपला ओबीसी कम्युनिटीतून मतदान झालंय. अशा वेळी सुद्धा तुम्हाला तिकीट डावललं जाणं या गोष्टीकडे नक्की कसं पाहायचं? कारण तुम्ही या सगळ्या तयारीला सुद्धा लागला होता आणि ऐनवेळी सगळं वेगळं राजकारण झालं.
हे पहा, मी राजकीय बोलणारच नाही. हे खरं आहे की प्रधानमंत्री मोदीजी जेव्हा देशावर राज्य करू लागले तेव्हापासून ओबीसी कमिशनला जे संवैधानिक दर्जा प्राप्त झालेला आहे त्यामुळं ओबीसी वर्गामध्ये उत्साह नक्कीच आहे प्रधानमंत्र्यांबद्दल, एवढं मी बोलू शकतो. त्यांच्यावर जनता आदर करते हे खरं आहे. आणि मी ओबीसी असताना मला सीट का दिली नाही वगैरे वगैरे उत्तर तुम्ही शोधा, मी त्यामध्ये माझं भाष्य करणार नाही. पण परत सांगतो की सर्व प्रवर्गातील वर्गातील ओपनपासून ते एस सी एस टीपर्यंत सगळ्यांना उमेदवारी मिळते आहे आणि सगळेजण उमेदवार बनतात, बनू शकतात. त्यांची क्षमता असते, त्यांची योग्यता असते, त्यांचा अधिकार असतो. आणि पक्षाने एकदा उमेदवारी जाहीर केल्यावर त्यावर मी भाष्य बोलणं फार कठीण आहे मला. मी परत सांगतो की मी एक संवैधानिक पदावर असल्यामुळं मला हा विषय बोलता येत नाही. Thank you.
तुम्ही म्हणताय संवैधानिक पदावर असल्यामुळे राजकीय तुम्हाला काही याच्यामध्ये लिमिटेशन्स आहेत, पण मुद्दा पुन्हा हा येतो की sudhir mungantiwar यांच्यासाठी ज्यावेळी प्रचार रॅलीज होतात त्यावेळी तुम्ही भाषणं करत नाही आहात, हे यातून सगळं क्लिअर दिसतंय. पण किमान त्या सभांना उपस्थित राहणं, तिथे तुमची प्रेझेंटी दिसणं, म्हणजे मला आठवतंय की ज्यावेळी तिकीट जाहीर झालं, आशीर्वाद सभा झाली होती, sudhir mungantiwar यांचं जोरदार स्वागत झालं, त्यात तुम्ही तिथे उपस्थित नव्हता. आर्णीसारखा मतदारसंघ असेल किंवा जिथे भाजपचे होते त्या मतदारसंघात तुम्ही काही वेळा दिसला, पण पूर्ण वेळ उमेदवाराच्या पाठीशी उभं राहणं आणि त्याला जिल्ह्यातून बॅकिंग देणं, हा मेसेज देण्यामध्ये नक्की कुठे कमतरता दिसते?
असं आहे की मी आयोगाचा अध्यक्ष आहे. मला प्रत्येक आठवड्यातून दोन तीन दिवस आयोगामध्ये राहावं लागतं. कार्यक्रम चालत असतात. प्रत्येक कार्यक्रमाला मला सूचना असलीच पाहिजे किंवा मला बोलवलंच पाहिजे असं काही आवश्यक नसतं. आणि आपल्या उप म्हणजे वेळेच्या पद्धतीप्रमाणे जिथे मी अवेलेबिलिटी आहे माझी तेव्हा मी जात असतो, उभं राहतो, बोलतो. पण तुम्ही राजकीय भाषण देऊ शकत नाही, दिलं नाही, हे खरं आहे.
पण तुम्ही चार वेळा खासदार राहिलेला आहात, यंदा सुद्धा जे तुमचे कॅन्डिडेट आहेत म्हणजे भाजपमध्ये तर ही गोष्ट फार क्लिअर असते की तुम्हाला सगळ्यांच्या पाठीशी उभं राहावं लागतं आणि साधारण सगळ्या पक्षात असतं, पण भाजपमध्ये याबद्दल फार क्लिअर मेसेज दिले जातात आणि तसं नाही केलं तर त्याची कदाचित राजकीय किंमत सुद्धा काही लोकांना याच्या आधी चुकवावी लागलेली आहे. असं सगळं असताना सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ऍक्टिव्हली न दिसणं याचा पक्षश्रेष्ठींना काय मेसेज जाऊ शकतो?
तुम्हाला मी चारदा म्हटलं की मी राज मी आयोगाचा अध्यक्ष आहे. एक दोन तीन चारदा तुम्हाला मी बोललो. तुम्ही रिपीट रिपीट करून तुम्ही माझ्याकडून काय वधून घेतायत किंवा माझी प्रतिमेला हात लावत आहात असं मला शंका आली आता.
तुम्ही असा प्रश्न वारंवार विचारून तुम्ही माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करीत असाल तर तुम्ही खरे पत्रकार आहात का मला शंका येऊ लागलेली आहे. मी चारदा सांगितलं की मी कमिशनचा चेअरपर्सन आहे, मला राजकीय क्षेत्रामध्ये भाग घेता येत नाही. तुम्ही महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये राहता, तुमची कोणाकोणाशी जवळीक असेल मला अंदाज नाही, पण असे प्रश्न वारंवार विचारून तुम्ही ही आज तकची चॅनल आहे त्याची एक प्रतिमा आहे, <clears throat> आदर आहे, आम्ही रोज पाहणारे मंडळी आहोत. हा प्रश्न तुम्ही वारंवार विचारू नका. मी तुम्हाला चारदा उत्तर दिलेलं आहे. असं वाटू नको द्या लोकांना की तुम्ही कोणाला नाही, कोणाला असं नाही वाटलं पाहिजे ऐकणाऱ्यांना की तुम्हाला कोणी तुम्ही कोणाला भेटून आले, मला हे प्रश्न वारंवार विचारा विचारा
नाही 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 गैरसमज गैरसमज नको, कारण मुद्दा हा आहे की तुम्ही इतक्या वेळा निवडून आल्यानंतर सुद्धा, तुम्ही आता कमिशनर असताना सुद्धा पक्षामध्ये साधारण काही गोष्टी होत असतात की जसं की आपण एकमेकांना सपोर्ट करणं असतं, या सगळ्या गोष्टी असतात.
नाही बोललो मी.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला फक्त विचारतो की मागच्या वेळी बाळू धानोरकर निवडून आले, कम्पॅरेटिव्हली ते बाहेरून आलेले उमेदवार होते, तुम्ही इथे मागच्या वेळी स्टँडिंग उमेदवार होते. पराभव स्वीकारावा लागला इथपर्यंत ठीक आहे, पण एक गोष्ट खूप क्लिअर कट दिसली आकडेवारींमध्ये, ते म्हणजे बल्लारपुरातून मतदान जे अपेक्षा एवढं होतं ते झालेलं नाही. तो मतदारसंघ सुधीर मुनगंटीवारांचा आहे आणि त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात कायम ही चर्चा राहते की मग एकीकडे अहिर असतील किंवा दुसरीकडे sudhir mungantiwar असतील, यांच्यामध्ये काही क्लॅशेस आहेत आणि त्यातून हे सगळं घडलं.
हे पहा, ते आम्ही फार वर्षानुवर्ष सोबत काम करतो आहोत. काही गोष्टीमध्ये एखाद्या गोष्टीमध्ये अनबन असू शकते, पण तो निवडणूक म्हटलं हा राष्ट्रीय पक्ष आहे, देशात राज्य करणारा पक्ष आहे, त्याच्यामध्ये अडखळटी घालण्याकरता मी आयोगाचा अध्यक्ष नाही आहे, डायरेक्ट सपोर्ट करण्याकरता मला अधिकार नाहीत. तरी पण तुम्ही जे विचारलं की आमची अनबन आहे का, अनबन मुळीच नाही आहे. मी जेव्हा जेव्हा उभं राहिलो तेव्हा तेव्हा सुधीरजींनी काम केलं माझ्याकरता. एखाद्या मतदारसंघामध्ये मायनस राहणं सिटिंग आमदाराच्या, मी जेव्हा पहिल्यांदा खासदार बनलो शहाण्णवमध्ये, आमचे या सहा विधानसभेपैकी एक आमदार होता, एक आमदार, पाच ठिकाणी काँग्रेसचे आमदार होते, तरी पण मी सहा ठिकाणी मताधिक्य घेतलं होतं. याचा अर्थ काय होतो, आमदार भाजपचा असताना मताधिक्य न मिळणं हा कोण्या आमदारावर आरोप लावण्याचा अधिकार मला नाही आहे. तो अधिकार जनतेचा आहे, मतं द्यायची की नाही द्यायची. मागं आम्ही कमी पडलो असेल, माझा अप्रोच कमी झालेला असेल म्हणून कदाचित मतं कमी मिळाले असेल. पण कधी कधी काय होतं की प्रेस मीडिया आपल्यासारखी जी असते ना, यापैकी काही इमानदारीनं काम करतात. त्याच्यामुळं काय होतं की तुम्ही जो प्रश्न विचारून घेतलात बरं केलं, याच्यात मी कोणाची प्रतिमा मलिन करण्याकरता आपल्याला सांगत नाही. जे मी सांगितलं ते खरं आहे की सहा विधानसभेपैकी पाच विधानसभेत भाजपचा आमदार नसताना मी सहा विधानसभेत मताधिक्य घेणं हे जनतेच्या मनातलं आहे. Thank you.
वारंवार या जिल्ह्याच्या राजकारणात जो प्रश्न विचारला जातो की sudhir mungantiwar आणि अहिर यांच्यामध्ये काही काही इश्यूज आहेत का काय नाही, तर त्याच्यावर त्यांनी आज पूर्णविराम या सगळ्यावरती लावलाय. ते म्हणतात की कोणतेच अनबन नाही, आमच्यात काही संघर्ष नाहीये, सगळं क्लिअर कट आहे आणि भाजपच्या पाठीशी ते उभे आहेत. स्वतः ते ओबीसी सेलचे अध्यक्ष सुद्धा आहेत आणि आयोगावरती असल्यामुळे फार राजकीय चर्चा मला करता येणार नाही किंवा फार राजकीय बोलण्यावरती त्यांच्यावरती बंधन आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.